नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गणेश महासंघ छावणीतर्फे कुस्ती स्पर्धा घेण्यात आली. या कुस्ती स्पर्धेत अनेक कुस्तीपटूंनी भाग घेतला.
ये हम सभी लोग महासंघ से तैयार हुए, जिसमें खैरे साहब भी है और जो जो महासंघ के अंदर तैयारी जिनकी जिनकी हुई वो आज है तो बड़े बड़े पदों के ऊपर है। शिरसाट साहब, खैरे साहब आप कैसा करते हो, मानने को तैयार नहीं
अनेक मान्यवर मंडळी दोघेही पोरं सारख्याच ताकदीची आणि सम समान दोघांकडे अत्यंत सुंदर आणि देखणे
और हमारे हमारे महासंघ की ओर से स्वागत है।
आणि मैदानामध्ये सुद्धा एक खट्ट कुस्ती आली वर्गांना.
खैरे साहब से मैं विनंती करूंगा कि खैरे साहब, अभी अभी उत्तम सिंह पवार साहब ने अपना रोल अदा कर दिया, अभी आप आओ, आपके हाथ से तो कुश्ती छोड़ने जा रहे हैं, बाकी सभी विनंती है।
आसिफ शेख हा गांधेलीचा पोरगा आहे.
और हमारे
संघर्ष व्यायामशाळा कारण कुस्तीमध्ये खऱ्या अर्थाने कुस्ती दमाखमाची असते. अत्यंत जोशपूर्ण लढती लढती कराव्या लागत असतात.
एक मिनट, अशफाक शेख छावनी महासंघ के माजी उपाध्यक्ष, छावनी महासंघ के शुरू से अभी तक के कार्य करने वाले छावनी के माजी
ठेवून आहे. त्याचबरोबर रखमाजी जाधव मामा यांचं सुद्धा अगदी बारकाईनं त्या कुस्तीवर लक्ष आहे. कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी झटणारी मंडळी बाहेरच्या बाजूला पाय नेऊ नको. आपल्याकडून आपल्या प्रतिस्पर्धी पैलवानाला दुखापत होणार नाही याची देखील कुस्ती करताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. मैदान होत राहतील, कारण पैलवान म्हणजे काय? पैलवान म्हणजे आई.
हमारे अध्यक्ष संजय जी गारोल, हमारे कंटोनमेंट के माजी उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष।
उनसे विनंती करूंगा कि वो आमदार साहब का स्वागत करें. अभी जो है
थोडं मागे सरका ना आपण सगळे.
सबसे पहले माननीय आमदार
भैया भैया थोड़ा पीछे मागे.
संजय जी सिरसाट कर रहे हैं,
ओके.
सत्कार कर रहे हैं. उनका फेटा और हार डाल के जारवाल महिला भगिनी है, जिन्होंने अपने जिले का नाम रोशन किया है, उनका छावनी गणेश महासंघ की ओर से उनका स्वागत हो रहा है.
संघ मार्फत आयोजित केलेली कुस्ती स्पर्धा आहे. त्यासाठी मला अ, अशोक सायन्ना साहेब तसेच आमचे अ, अध्यक्ष अ, ठाकूर ठाकूर साहेब आणि अशोक आंबले साहेब यांनी आमंत्रित केलं होतं.
कधी कधी आम्हास जेवत्या ताटावरती.
आम्ही इथे हजर झालो. कुस्ती सुंदर अशी कुस्ती आम्हाला बघायला मिळाली. लहानपणी असताना आम्ही देखील लड्डूसाठी कुस्ती खेळायचो, ते एक दिवस मला आठवले आणि एक सुखद क्षण यावेळेस मला देऊन गेले. याकरिता मी छावणी गणेश महासंघाचा आभारी आहे आणि सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सव अनुषंगाने मी खूप खूप शुभेच्छा देतो. गणेशाचरणी प्रार्थना करतो की आपले हे जे गणेश मंडळाचे कामकाज आहे दिवसेंदिवस असे सामाजिक, आर्थिक असेल, शैक्षणिक स्तरावर मोठ्या प्रमाणे आणि क्रीडा प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणे काम असेच भविष्यात चालू राहो आणि आपल्या देशाच्या जडणघडणी समाजसेवेमध्ये यांचा हातभार लावा एवढे शुभेच्छा देऊन जय हिंद.
सर सर मिरवणुकीच्या निमित्ताने वाहतूक शाखेने काय काय ब- नियोजन केलं?
मिरवणूक मिरवणुकीच्या अनुषंगाने यापूर्वी समन्वय समितीची बैठक झाली होती. त्या अनुषंगाने ज्या सूचना आपल्याला दिल्या होत्या तसे आम्ही ज्या विसर्जनाच्या वेळेस बॅरिकेटिंग कुठे कुठे करायचं आहे ते आम्ही स्पॉट आयडेंटिफाईड केलेलं आहे. त्याकरिता जे साजो सामान लागणार आहे जसे रोप असतील, बॅरिकेड्स असतील, तसेच आपले जे नगर नाका ते छावणी बाबा पंप आणि बाबा पंप ते नगर नाका दरम्यान जे झाडं वगैरे आडवी आलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही मनपा आणि छावणी कंटेनमेंट बोर्ड तसेच मिलिटरी परिसरातले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना स्वतः पर्सनली जाऊन देखील भेटणार आहे की ते झाडं किंवा वायर वगैरे असतील ते काढून देण्याबाबत आणि ट्रॅफिकच्या वेळेस त्या अनुषंगाने ट्रॅफिक जाम होणार नाही किंवा आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्जन्स कसा करायचा आहे त्याचे देखील आम्ही नियोजन केलं.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
अशोकजी साहेबांना, या वर्षाचे अध्यक्ष माझे मित्र ठाकूर रखमाजी, व्यासपीठावर सर्व आमले आहेत, बखारियाजी आहेत, सर्वच या भागातील कॅन्टोन्मेंटचे सदस्य आहेत, गारोल आहे, अजय काळे आहेत आणि जमलेल्या छावणीतील सर्व कुस्तीप्रेमी.
छावणीचा गणेश महासंघ याच्या उद्घाटनाला मला यायला उशीर झाला, त्याबद्दल ठाकूर असं काही मनात आणू नको. हा महासंघ माझा आहे. जरी संस्थापक अशोक सायना असला तरी मी पण त्याचा एक सदस्य आहे. आणि दरवर्षी, गेल्या वर्षी सुद्धा या कुस्तीच्या कार्यक्रमाला आलो होतो. वेगवेगळ्या भागातून कुस्तीपटू आणून जे चांगल्या स्पर्धा घेतात ह्या खऱ्या अर्थानं लोकांना आवडतात. तुम्हाला माहीत नसेल, ॲडव्होकेट बकर यांच्या कुस्ती लावण्यासाठी मी चाळीसगावला गेलो होतो पंचवीस ते तीस वर्षापूर्वी. चाळीसगावला आम्ही त्या टायमाला हे मोठे कुस्तीपटू होते, मला वाटतं इब्राहिम का काहीतरी तुमच्या विरोधात तो कुस्ती लढला होता. चाळीसगावला जाऊन मी आम्ही कुस्ती लढवायचो आणि म्हणून या कुस्तीबद्दलचं असलेलं प्रेम हे आम्ही पहिल्यापासून जपलेलं आहे. माझ्या तीसगाव मतदारसंघामध्ये तीसगावला जर तुम्ही जाऊन पाहिलं तर चांगला आखाडा मी तयार केलेला आहे. मॅटची कुस्ती पण खेळता येते, लाल मातीची कुस्ती खेळता येते. हे सर्व सुविधा मी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सायना जी, छावनी का डेवलपमेंट अपने को करना है और अच्छी तरीके से करना है. दो चार रास्ते बनाना, दो चार सभागृह बनाने से डेवलपमेंट नहीं होती, तो और भी डेवलपमेंट अपने को करना है. और आपके मालूमात के लिए बोलता, शायद आपको पता है कि नहीं, लेकिन अभी छावनी की सी ई ओ डायरेक्ट वाराणसी से आई है और यहाँ अभी शायद आज ज्वाइन हुई कि नहीं पता नहीं मुझे, लेकिन ज्वाइन हो गई. तो वो वाराणसी से डायरेक्ट मोदी साहब के मतदार संघ से अपने छावनी कैंटोनमेंट बोर्ड में आए हैं, उनका भी सहयोग अपन लेंगे. और मैं दिल से ये कहूँगा कि छावनी के लोग बहुत बड़े से प्यारे लोग हैं, अच्छे लोग हैं. इनसे दिल मिलाओ तो ये दिल मिला लेते हैं, अब इससे झगड़ा हो गया तो उसका सुनते भी नहीं. वो बताए तुमने महासंघ के उद्घाटन के टाइम. इसलिए ये एक अच्छी सा माहौल ये छावनी में बने. छावनी के लोग, बहुत सारे जो लोग हैं जो ये सांस्कृतिक कार्यक्रम में सहभाग लेते हैं, उनको भी दरखास्त करूंगा कि आप सभी, अरे छोड़ना ऐसे लोगों को. किसी ने बोला, बोले वादा करके पूरा नहीं करते. हम वादा निभाने वाले लोग हैं, वादा छोड़ने वाले थोड़ी लोग हैं, इसका चिंता मत करो. और ये कुछ लोग बाहर से आते, कुछ भी बोलते रहते, इनके इनका कोई अहमियत थोड़ी है ना, इसलिए उनका टेंशन लेने का नहीं. कौन क्या बोलता है वो छोड़ दो, अपने को जो काम करना है वो अच्छे दिल से करेंगे. और जो अशोक सायना ने जो बोला है कि काम से ही अपनी पहचान ये मतदार संघ में अपनी बनी है, वो कायम रखने की कोशिश हम करेंगे. और सायना हमारे साथ में, इसलिए आप छावनी की तरफ देखने की जरूरत भी नहीं है, है कि नहीं? कौन से पार्टी में ये मेरे को नहीं मालूम, लेकिन तू मेरे साथ है इतना पक्का है.
हाँ, तो हमारे साथ में सायना भी है, सब कुछ है. फिर एक बार या गणेश महासंघाच्या कार्याला मी शुभेच्छा देतो. ठाकूरने ज्या पद्धतीने, ज्या जोमानं हा गणेश महासंघ गेल्या आठ पाच सहा दिवसापासून चालवला आहे, मला वाटतं ठाकूर, मी माझ्याबरोबर तू काम केलेलं आहेस, तुला माझ्या कामाचा अनुभव पण आहे. भविष्यात तुझ्या हातातून तशी चांगली सेवा हो आणि रखमाजीला मी पुढच्या वेळेला नक्की नगरसेवक करेल. तू खैरे साहब के पीछे मत लगा क्या कर और दूसरे दूसरे उसके साथीदारों के पीछे भी मत भागा क्या कर, वो फिर उन लोग का फिर अपने को नंदू घोड़ोले बोलना शुरू कर देंगे. इसलिए अपन एक जगह पे रहने का, टिक के रहने का, कोई टेंशन लेने का नहीं. इनसे कुछ होने वाला नहीं. जो भी तेरा भला करूंगा मैं करूंगा. तेरे पिताजी ने बोला था, इसलिए गेट टाइम तेरे को रोक के रखे थे, नहीं नहीं तो वही टाइम तेरे को मैं बल्ली को बोला था, खड़े रह जा, मेरी बात सुनते जा. संजय मेरा नाम है, मेरे को बहुत दूर का दिखता. इसलिए नेक्स्ट टाइम अभी पूरी तैयारी से कर, फिर नगर सेवक बना के फिर क्या उपाध्यक्ष बनाने का. मैं पंद्रह साल से बोर्ड का मेंबर है, लेकिन कभी गया नहीं मैं ऑफिस. पंद्रह साल से बोर्ड मेंबर है मैं. ये बाकी सब लोग लोग सब बात हो गई, लेकिन मैं अभी भी बोर्ड मेंबर हूँ. इसलिए मेरा तू मेरे साथ में इसको अपन नेक्स्ट टाइम यहाँ अच्छा सा नगर सेवक जरूर बनाएंगे. गणेश महासंघ में काम करने वाले सभी पदाधिकारियों को मेरी शुभकामनाएं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.